नमस्कार विद्यार्थी पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. स्वप्न MBBS 2025 चे या सदराखाली आज आपण अशा एका वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत की जसं की 4 मेला जो काही पेपर संपला आहे त्याची डिफिकल्टी लेवल कशी होती याबद्दल आपण चर्चा केली, कट ऑफ काय येऊ शकतात याबद्दलही आपण चर्चा केली. पण मागील ह्या 4 ते 5 दिवसामध्ये म्हणजे 4 मेच्या संध्याकाळचा 5 वाजता पेपर सुटल्याच्या नंतर 6 वाजल्यापासून जे काही मार्केटमध्ये किंवा जे सोसायटीमध्ये चर्चा चालू आहे विद्यार्थ्याची पालकांची की पेपर असा गेला, पेपर तसा गेला. भारतामध्ये हजारो संख्येने काउन्सिलर आहेत, प्रत्येकाचे एक वेगवेगळं ओपिनियन आहे, प्रत्येकाने आपापलं एक ओपिनियन ठेवलेलं आहे, प्रत्येकाने वेगवेगळ्या सर्वेनुसार कॅटेगरीचा आपला कट ऑफ काढलेला आहे की कितीपर्यंत कट ऑफ जाऊ शकतो. तसंच Hi-Tech Education मार्फत ही महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील जी काही विद्यार्थी कॉन्टॅक्टमध्ये आहेत अशा अशा विद्यार्थ्यांना कॉन्टॅक्ट करून त्यांचे मार्क काढले. मार्क काढल्याच्या नंतर एक अंदाजे जी काही प्रायव्हेट ट्युशनच्या काही जे आन्सर की असतील त्या अनुषंगाने किंवा त्यांच्या क्लासेसच्या जे काही आन्सर की असतील त्या अनुषंगाने एक particular number of figure students घेतले आणि त्यांचा एक एक सर्वे केला. कॅटेगरी कुठली आहे, त्यांना दिलेल्या पेपरनुसार किती मार्क येऊ शकतात त्यानुसार एक एक सर्वे केला. त्या सर्वेनुसार आपण आज एका विषयावर चर्चा करणार आहोत की कुठल्या कॅटेगरीमध्ये एक पर्टिक्युलर फिगर पेक्षा विद्यार्थी किती जास्त आहेत, त्या कॅटेगरीनुसार की 500-600 मार्काच्या पुढे किती विद्यार्थी निघतील, अशा प्रकारे आपण एक सर्वे केला. आपण त्यानुसार आपण आज चर्चा करणार आहोत. त्या अनुषंगाने आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल, जी काही प्रत्येक वेगवेगळ्या काउन्सिलरने आपापले मत मांडलेले आहेत याच्यामध्ये कट ऑफ बद्दल की कुठपर्यंत कट ऑफ जाऊ शकतो. त्या अनुषंगाने आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की कुठल्या कॅटेगरीत एक पर्टिक्युलर फिगरच्या पुढे किती विद्यार्थी आहेत, ज्याच्या अनुषंगाने आपल्याला कळेल की आपल्या कॅटेगरीनुसार आपल्याला त्या MBBS ला किंवा कुठल्या कोर्सला ऍडमिशन घ्यायला किती अवघड जाईल की किती सोपं जाईल. तर विद्यार्थी पालक मित्र, जर तुम्ही आमच्या Hi-Tech Educationच्या युट्यूब चॅनलला नवीन असाल तर बेल आयकॉनचं आणि सबस्क्राईबचं बटन दाबा, जेणेकरून इथून पुढची जी काही प्रोसेस असेल 2025च्या ऍडमिशनची त्याची इत्थंभूत माहिती तुमच्यापर्यंत आमच्या Hi-Tech Education मार्फत आपल्यापर्यंत पोहोचण्यात येईल. आणि जे कोणी नवीन नवीन असतील, त्यांच्या ओळखीचे असतील, त्यांना सांगून तुम्ही ते चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला इत्थंभूत माहिती भेटेल. तर विद्यार्थी मित्र, आजच्या विषयाला आपण चर्चेला चालू करू. तर आजचा विषय आहे की कॅटेगरीनुसार MBBS चा कट ऑफ किती लागेल किंवा किती विद्यार्थी असतील त्याबद्दल आपण आज चर्चा करत आहोत. तर मी सुरुवातीला जसं बोललो विद्यार्थी पालक मित्र, प्रत्येक काउन्सिलरचे वेगवेगळे एक त्यांनी पर्टिक्युलर फिगर किंवा पर्टिक्युलर नंबर्स ऑफ स्टुडंट्स त्यांनी सॉर्ट आउट केले आणि त्यांना त्याच्यानुसार त्यांच्या एक्झामचे जे काही अँसर कीनुसार किती मार्क येतील त्यानुसार आपण एक हे केलं. तर आपणही हायटेक एज्युकेशनच्या मार्फत आपण मराठवाड्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यातले आपण जे काही आपले विद्यार्थी पालक आपल्या कॉन्टॅक्ट्समध्ये आहेत, जे की 2025 त्यांनी नीटची एक्झाम दिली, यांच्यात आपण कॅटेगरीनुसार आपण त्यांचं काय केलं तर त्यांना एक विचारणा केली विद्यार्थ्याला की तुम्हाला पेपर कसा गेला, पेपरमध्ये तुमचे येणारे मार्क जे आहेत हे 2-3 प्रायव्हेट जे काही इन्स्टिट्यूट्स आहेत त्यांचे जे काही आन्सर की आहेत त्याच्यानुसार तुम्हाला किती मार्क येत आहे त्याची चर्चा केली. तर विद्यार्थी पालक मित्र, आपला जो सर्वे झालेला आहे आपण 1000 ते 1100 विद्यार्थ्यांमध्ये केला, त्यामध्ये आपल्याला असं दिसून आलं की हायेस्ट मार्काचा विद्यार्थी जो आहे तो आहे 690, त्यांनी क्लेम केलेले आहेत. दुसरा जो विद्यार्थी आहे आपण जे आपल्या जे पाहिलेला आहे तो म्हणजे 675चा दुसरा एक विद्यार्थी आहे, म्हणजे 2 नंबरला, म्हणजे हायेस्ट मार्कानुसार आपण बोलतोय. आणि 3 नंबरला जो आहे 660 मार्काचा विद्यार्थी. असे हे 3 विद्यार्थी आपल्याकडच्या सर्वेनुसार हायेस्ट असे विद्यार्थी आपल्याकडे आलेले आहेत, जे काय आपण 1100 विद्यार्थ्यांचा 1000 ते 1100 विद्यार्थ्यांचा सर्वे केलेला आहे. तर याच्यावरून लक्षात येते की आपला जो काही सर्वे झालेला आहे त्याच्यात असं लक्षात येते की 700 मार्क क्लेम करणारा एकही विद्यार्थी नाही. जसं की आपण मागील वर्षी पाहिलं की जो काही मॅनिप्युलेशन झालं किंवा एक्झाम मध्ये काही गोंधळ झाला त्या अनुषंगाने 700 मार्क जे सुरुवातीला होते 67 मुलं होते, बाकी कोर्टाच्या 2-3 हिअरिंग नंतर लक्षात आलं की 42-43 विद्यार्थी 700 मार्कासाठी राहिले. तर आजचा जो काही आपला सर्वे त्याच्यामध्ये आपल्याला पहिला मार्काचा जो काही विद्यार्थी आपल्यापर्यंत आलेला आहे तो 690चा आहे आणि तिसरा जो आहे 666चा आहे. बाकी कुणाचा वेगळ्या सर्वेनुसार त्यांची मार्क आलेले असतील, कुणी 700 क्लेम असेल केला असेल त्याबद्दल नो डाऊट. आता याच्यानंतर जर काही आपण कुठल्या टॉपिकवर पाहणार आहोत तर आपण ह्या ज्या काही 1000-1100 विद्यार्थ्याचा आपण सर्वे केला याच्यामध्ये कॅटेगरी वाईज सर्वे कसा केला तर जनरल कॅटेगरीला किती विद्यार्थ्यांनी जे आहेत EWS, SEBC किंवा जे काही VJNT, SC, ST, OBC जे आहेत याच्यामध्ये काय केलं आपण एक 500 मार्काच्या पुढे किती विद्यार्थी 1000-1100 विद्यार्थ्यांमध्ये आलेले आहेत किंवा 300 ते 400 विद्यार्थ्यांमध्ये, 300 ते 450, 400 ते 500 अशामध्ये किती कॅटेगरीमध्ये आले आहेत ते आपण चर्चा करू. तर विद्यार्थी पालक मित्र आपण पाहूयात की 500च्या पुढे जनरल कॅटेगरीमध्ये जे काही आपला 1000-1100 विद्यार्थ्याचा सर्वे झाला त्याच्यामध्ये मुलं आणि मुली मिळून जे काही आपण सर्वे केला त्यामध्ये ओपन कॅटेगरीमध्ये जे काही विद्यार्थी आहेत तर असे विद्यार्थी म्हणजे 50 विद्यार्थी आहेत जे क्लेम करतायत किती 500 प्लस मार्कासाठी क्लेम करतायत. तर दुसरा जो कॅटेगरी आहे तर दुसऱ्या कॅटेगरीमध्ये EWS मध्ये जे पाहिलं आपण तर EWS मध्ये 13 विद्यार्थी क्लेम करतायत की ज्यांना मार्क 500च्या पुढे आहेत. आणि हे जे मार्क आहेत विद्यार्थी पालक मित्र हो जे तुम्ही चेक केलेले आहेत कशाच्या आधारे, जे जे काही प्रायव्हेट इन्स्टिट्यूटचे जे काही आन्सर की आहेत त्या अनुषंगाने तुम्ही जे काही मार्क्स काढलेले आहेत त्या अनुषंगाने आपण तुमच्या आमच्या सर्वेनुसार ते तुमचे मार्क सांगत आहोत. त्यानंतर SEBC मध्ये 16 विद्यार्थ्यांनी 500 प्लस क्लेम केलेले आहेत की आम्हाला इतके मार्क येऊ शकतात. त्यानंतर OBC मध्ये सर्वात जास्त विद्यार्थ्यांनी क्लेम केलेला आहे तो म्हणजे 163 विद्यार्थ्यांनी क्लेम केलेला आहे, तो म्हणजे 500 ते 660च्या मध्ये विद्यार्थ्यांनी ते क्लेम केलेला आहे, म्हणजे 163 विद्यार्थ्यांनी. त्यानंतर SC मध्ये 21 विद्यार्थ्यांनी क्लेम केलाय 500 प्लस, ST मध्ये फक्त 2 विद्यार्थ्यांनी क्लेम केलेला आहे की आम्हाला 500 प्लस येऊ शकतात. त्यानंतर VJ अ मध्ये जी काही कॅटेगरी मुलं बिलॉंग करतात अशा विद्यार्थ्यांनी 10 विद्यार्थ्यांनी आम्हाला सांगितले की आम्हाला 500 प्लस मार्क्स येत आहेत, जे की अँसर की आधारे. त्याच्यानंतर NT ब मध्ये फक्त 3 विद्यार्थ्यांनी, त्याच्यानंतर NTC मध्ये 13 आणि NT ड मध्ये 15. तर ह्याच्यामध्ये जे पाहिलं की आपण कॅटेगरी वाईज जी काय आम्ही 1000-1100 विद्यार्थ्यांचा सर्वे केला आणि त्यामध्ये जर पाहिलं तर 500 प्लस विद्यार्थ्यांचा मी तुम्हाला कॅटेगरी वाईज तुम्हाला हे सांगितलेलं आहे की किती विद्यार्थ्यांनी क्लेम केलेले आहेत. त्यामध्ये सर्वात कमी जे आहे ST आणि त्या खालोखाल आहे NT ब, असे दोनच कॅटेगरी आहेत की याच्यात कमी विद्यार्थ्यांनी क्लेम केलाय. पॅरलली जर पाहिलं तर सगळ्यात जास्त 163 मार्क OBCच्या विद्यार्थ्यांनी क्लेम केलेले आहेत, म्हणजे OBCचा थोडाफार कट ऑफ थोडा हाय जाऊ शकतो, आपण असा एक अंदाज बांधू शकतो. त्यानंतर दुसरा जो आपण पाहिला सर्वे तर 400 ते 500 मध्ये जे आहेत, आता हे कॅटेगरी वाईज नाही सांगत मी, तुम्हाला एक पर्टिक्युलर फिगर सांगतो. तर सर्व कॅटेगरीचे विद्यार्थी म्हणून जे काय आहेत 400 ते 500 मध्ये जवळपास 370 विद्यार्थ्यांनी क्लेम केलेला आहे की आम्हाला 400 ते 500च्या मध्ये मार्क येऊ शकतात. तसंच 300 ते 400 मध्ये जी आहेत तर जवळपास 300 प्लस विद्यार्थी आहेत की त्यांनी क्लेम केलेला आहे की आम्हाला 300 ते 400 मध्ये मार्क येत आहेत. हे सर्व कॅटेगरीचे मिळून जे आहेत की विद्यार्थ्यांनी क्लेम केलेले आहेत. आपण जे सर्वे केलेला आहे 1000-1100 विद्यार्थ्यांचा, त्या अनुषंगाने आपण हे काढलेलं आहे. तर विद्यार्थी पालक मित्र, हे जे का हा व्हिडिओ आहे का ह्या व्हिडिओचा जो विषय आहे ह्या विषयात अनुसरून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की बरेचसे विद्यार्थी जे लास्ट इयरला जर पाहिलं आपण तर बरेचसे विद्यार्थी जे की 670 680च्या पुढे नंबर्स ऑफ स्टुडंट्स होते आणि त्यावेळेस 670 680च्या विद्यार्थ्याला सुरुवातीला इनिशियली वाटायचं की आपल्याला एम भेटू शकत नाही. पण हा जो काही सर्वे आहे किंवा जे काही आम्ही बरेचसे काउन्सिलरचे दुसरे जे बी सर्वे होते किंवा आमची चर्चा होते त्याच्यात पाहिलं तर असं सांगण्यात येते की 650 पर्यंत विद्यार्थ्याला कुठलं ना कुठलं तरी एम्स भेटू शकतं असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. आणि ओव्हरऑल सर्वे पाहता बरोबर आहे, 650 पर्यंत विद्यार्थ्यांना भेटू शकतं, कदाचित त्यापेक्षाही कमी मार्काच्या विद्यार्थ्यांना एम्स भेटू शकतं. आता it's totally depends on the students all India rank. आणि हे आपल्याला कधी कळणार आहे, 10 जून ते 14 जूनच्या मध्ये NTA निकाल ज्यावेळेस जाहीर करल त्यावेळेस विद्यार्थ्याची रँक येईल आणि रँक आल्याच्या नंतर कळेल आपल्याला की कुठला विद्यार्थी कुठल्या कॉलेजला MBBS ला ऍडमिशन मिळू शकतं. तसंच हा जो काही आपला महाराष्ट्राचा पण CET सेलचा अंतर्गत जे काही सर्वे काढलेला आहे त्याच्या अंतर्गत आपल्या ग्रुपला पण आपण बरीचशी माहिती टाकलेली आहे. बरेचसे काउन्सिलरनी सर्वे केल्याच्या नंतर असं लक्षात येत आहे की एक लोएस्ट जर केलं तर 490 ते 500 पर्यंत गव्हर्नमेंटचा कट ऑफ जाईल, हा बऱ्याच जणांचा अंदाज आहे. आपणही त्याला पुष्टी देऊ शकतो, त्याच्यात काही दुजाभाव नाहीये. आणि सेमी गव्हर्नमेंटला 450 पर्यंत येऊ शकतो. तर विद्यार्थी व पालक मित्र, बऱ्याचशा पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा फोन आला की सर आम्हाला पेपर खूप हार्ड गेला, तर आम्ही काय रिपीट करावं की किंवा काय करावं. पण मी विद्यार्थी मित्रांना सांगतो, खचून जाऊ नका. तुम्हाला एकट्यालाच पेपर अवघड गेला नाही. जे काही भारतामध्ये 22-22.5 लाख विद्यार्थ्यांनी पेपर दिलेला आहे, सर्वांना अवघड गेलेला आहे. ओव्हरऑल पाहता, सर्वेच्या अंतर्गत पाहता कट ऑफ खाली येऊ शकतो. आता हा जो कट ऑफ वरती आपल्याला कुठलाच म्हणजे डिपेंड नाही की आपली रँक जी आहे रँकनुसार आपल्याला ऍडमिशन कुठं मिळेल हे सगळ्यात महत्वाचं आहे. मार्कवरती जाऊ नका विद्यार्थी मित्रांनो, तुमची रँक काय आहे ती हे ह्या वर्षी सर्वात महत्वाचं आहे. रँकनुसार तुमचे ऍडमिशन होतात, त्यामुळे आपली रँक येईपर्यंत शांत राहा, कसल्याही गडबड करू नका. आपली एकदा रँक आल्याच्या नंतर आपण पाहू शकता की आपल्याला कुठलं कॉलेज मिळू शकतं कुठलं नाही. त्या अनुषंगाने तुम्ही तुमचे फ्युचर डिसिजन घ्या. जसं की तुम्हाला रिपीट करायचे की तुम्हाला प्रोसेसमध्ये उतरायचे हे त्यावेळेस ठरवा. तोपर्यंत कुठल्याही गोष्टीमध्ये व्हायबल होऊ नका, शांततेत राहा. महिनाभर बाकी आहे रिझल्टला, महिन्याभरात रिझल्ट लागेल, तोपर्यंत तुम्ही शांत राहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबू. मी अपेक्षा करतो की हा जो तुम्हाला कॅटेगरी वाईज नंबर ऑफ स्टुडंटचा जे काही तुम्हाला कट ऑफ सांगितला आहे सर्वेनुसार, त्याची माहिती तुम्हाला नक्कीच माहितीपूर्ण भेटली असेल. तसंच आपलं कट ऑफ बुकलेट ऑफिसला आलेलं आहे, कुणाला पाहिजे असेल तर त्यांनी ऑफिसला येऊन कलेक्ट करू शकता किंवा कुणाला ऑर्डर मागायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे काही आपल्या ऑफिसचे नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही फोन करून आपलं कट ऑफ बुक मागू शकता. तर विद्यार्थी मित्र, आजच्या व्हिडिओला आपण इथंच थांबूयात. आमची पेड काउन्सिलिंग पण चालू झालेली आहे. जवळपास 60-70% विद्यार्थ्यांनी पेड काउन्सिलिंगची फीस भरून पेड काउन्सिलिंग आमच्याकडनं घेतलेली आहे. ज्यांना कोणाला पेड काउन्सिलिंग घ्यायची असेल ऑनलाईन ऑफलाईन, त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे काही आमचे नंबर असतील त्याच्यावरती फोन करून त्याच्याबद्दल ती माहिती घ्यावं आणि कुठल्या ना कुठल्या तरी काउन्सिलरकडे आपण पेड काउन्सिलिंग जॉईन करावं, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित मार्गदर्शन असं मिळेल. पण उगाचच कुणी एखादा कॉलेजमधला विद्यार्थी आहे आणि तो तुम्हाला सांगत असेल की आपण अशी काउन्सिलिंग करू तसं, कुणाच्याही याच्यावर जाऊ नका. ज्यांना याच्याबद्दल प्रॉपर नॉलेज आहे अशाच काउन्सिलरकडे काउन्सिलिंग लावा, जेणेकरून आपलं कुठलंही नुकसान होणार नाही. या वर्षीचा पेपरही अवघड गेलेला आहे, त्यामुळे सतर्क राहा आणि चांगल्या एखाद्या ज्याला नॉलेज आहे अशा माणसाकडनं काउन्सिलरकडनं तुम्ही मार्गदर्शन घ्या. तुर्तास आजच्या व्हिडिओला इथंच थांबतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.